दुःखित अंतकरणारे जमलेले शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, कैलासवासी विठ्ठलरावजी चासकर साहेब आपल्यातनं जाऊन आज दहा दिवस पूर्ण होत आहे. त्यांच्या दशक्रिया विधीनिमित्त ज्यांनी प्रवचनरूपी सेवा दिली ते निवृत्ती महाराज देशमुख यांच्याही मी चासकर परिवाराच्या वतीनं ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. खरं तर चासकर साहेबांच्या जाण्याने संपूर्ण तालुक्याला दुःख झालेलं आहे. चासकर साहेबांचं आणि भांगरे कुटुंबाचं नातं एक जवळचं नातं होतं. चासकर साहेबांसोबतच मीही राहिला नवी नवीन नवलेवाडीमध्ये होतो. लहानपणापासून मला साहेबांचं मार्गदर्शन राहिलेलं आहे. साहेबांबाबतीत अनेक मान्यवरांनी सांगितलं का साहेबांनी राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना सामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून काम केलेलं आहे. चासकर साहेबांनी अनेक कामं केली. चासकर साहेबांचं आणि माझ्या वडिलांचं एक मैत्रीपूर्ण नातं होतं. जालूभाऊंनी जसं सांगितलं, निळवंड्याच्या आंदोलनाला नऊ दिवस माझे वडील आणि चासकर साहेब निळवंडे धरणाच्या तिथं होते. त्यानंतर येरवडा जेलमध्ये गेले. त्यानंतर चासकर साहेबांनी सभापतीपद असू द्या, दूधगंगा पतसंस्था असू द्या, अनेक असे विधायक कामं केले. मी आज त्यांच्या दहाव्याच्या निमित्त एकच गोष्ट सांगू इच्छितो. चासकर साहेब एक विजनरी नेते होते, कारण की त्यांनी जो मध्यंतरी मिनरल बिसलरी प्लांट जो त्यांनी तिथं उभा केला होता, त्यानंतर एक अनुभव मला असा आला का ज्यावेळेस चासकर साहेबांनी शेंडी गावामध्ये एक गाळा घेतला आणि जालूभाऊ त्यांनी सांगितलं का आम्ही ह्या गाळ्याचं उद्दिष्ट असं आहे का दूध संस्था दूधगंगा पतसंस्थेच्या माध्यमातून इथं पर्यटकांसाठी आम्ही वेगवेगळे पदार्थ ठेवू, जेणेकरून आमच्या पतसंस्थेला फायदा होईल. एक असं विजनरी नेता आपण या तालुक्याने आज गमावलेला आहे. साहेब कायम समाजकारणामध्ये झटत राहिले. मला आठवतंय का साहेबांनी मध्यंतरी सरपंच परिषदही देखील ठेवली होती. उद्दिष्ट एवढाच होता का समाजाला आपण जास्तीत जास्त कसं देऊ शकतो. आज त्यांचा पुढचा वारसा घेऊन जाणारे आमचे मित्र असतील डॉक्टर नितीन चासकर साहेब, ते माझ्या जवळचे मित्र आहेत. मी ज्या ज्या वेळेस डॉक्टर साहेबांना भेटायचो नेहमी मला त्यांच्या चेहऱ्यावर एक चिंता दिसायची का वडिलांची प्रकृती खराब आहे, कारण की मी त्या कार्यकाळातनं गेलेलो आहे. ज्यावेळेस माझे वडील आजारी होते, मुलाला कायम चिंता राहायची. डॉक्टर साहेब, मी एवढंच सांगतो नितीन रावांना का तुम्ही तुमच्या पद्धतीने भरपूर काही केलं, साहेबांना भरपूर आयुष्य लाभलं, कारण की साहेबांचा संघर्ष हा आजारपणामध्ये मोठा होता. परंतु आज एक मित्र म्हणून मी सांगू इच्छितो का तुम्हाला साहेबांचा वारसा हा पुढे घेऊन जायचा आहे, खचायचं नाही. जे चासकर साहेबांनीच मला सांगितलं होतं का आम्ही वडील गेले म्हणून तू खचू नको, तुला वारसा पुढे चालवायचा आहे. मला विश्वास आहे का नितीन डॉक्टर साहेबांचा वारसा पुढे घेऊन जातील. मी पुन्हा एकदा माझ्या भांगरे कुटुंबाच्या वतीने, akole तालुक्यातील मायबाप जनतेच्या वतीने, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने आदरणीय चासकर साहेबांना आणि दामूदादा बाबांना माझे श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.